railway चे जे जी केचे इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहे त्यातले काही क्वेश्चन्स आज मी सांगणार आहे. तर biggest railway station, cleanest, longest platform हे विचारलं जातं. हे प्रश्न हमखास येतात आणि याच्या बाहेर काहीच येत नाही. तर railway च्या जी केमध्ये जास्त लोड नाही घ्यायचं, हे जेवढं जे सांगताय तेवढं करून घ्यायचं, तेवढे प्रश्न येतील. तर बिगेस्ट railway स्टेशन आहे Howrah junction. Oldest railway station पण हेच आहे, हावडा जंक्शन. आणि तिथे आहे तेवीस प्लॅटफॉर्म्स आणि ते बिझिएस्ट railway स्टेशन पण आहे. आणि सी एस एम टी हे सेकंड नंबरचं बिगेस्ट railway स्टेशन आहे. तिथे टोटल अठरा प्लॅटफॉर्म्स आहे आणि बहुतेक आता अजून एक नवीन ॲड झालेलं आहे, तर टोटल नाईन्टीन प्लॅटफॉर्म्स आहे. तर मॅक्सिमम लोकांना असं वाटतं की मुंबईचं सी एस एम टी जे आहे ते busiest rail biggest railway station असेल, पण नाही, त्यापेक्षा मोठं railway स्टेशन आहे कोलकाताला, त्याचं नाव आहे हावडा जंक्शन. आणि सेकंड नंबरला येते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, जिथे अठरा प्लॅटफॉर्म आहे. पण आपल्याला तेवीस प्लॅटफॉर्मवाला लिहायचं आहे, जे आहे कोलकाताला Howrah Howrah junction. Cleanest railway station आहे जयपूरला. लॉंगेस्ट प्लॅटफॉर्म आहे गोरखपूरचा, यू पीमध्ये. आणि त्याच्यापेक्षा मोठा अजून एक बनलेला आहे, तो आहे हुबलीला, कर्नाटकला. तर हा अजून वर्किंग यायचा आहे, म्हणून आपण गोरखपूर लक्षात ठेवू शकतो. ऑप्शन्समध्ये चेक करायचं, जर हुबली असेल तर हुबली लिहायचं, नाही तर गोरखपूर लिहायचं. ठीक आहे. बिगेस्ट railway जंक्शन आहे मथुराला. बिगेस्ट railway जंक्शन आहे मथुराचं. आणि फर्स्ट railway स्टेशन हे बनलं होतं अठराशे एकोणपन्नासला, तर त्याचं नाव होतं बोरीबंदर. मग त्याचं नाव झालं विक्टोरिया टर्मिनस. मग त्याचं नाव झालं छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी टर्मिनस. मग त्याचं नाव झालं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. म्हणजे आत्ता त्याचं नाव आहे बोरीबंदरचं C S M T Chhatrapati Shivaji Maharaj terminus. याची स्थापना कधी झाली? अठराशे एकोणपन्नासला. हे पहिलं देशातलं railway स्टेशन आहे. आणि पहिली इलेक्ट्रिक इंजिन train ही सुरू झाली तीन फेब्रुवारी एकोणीसशे पंचवीसला. ती विक्टोरिया टू कुर्ला चालली. तर ही बिझनेस train होती आणि पॅसेंजर train ही वेगळी आहे, जी अठराशे त्रेपन्नला चालली, बोरीबंदर टू ठाणे. बोरीबंदर म्हणजे सी एस एम टी. त्याचं नाव पहिले बोरीबंदर होतं, मग व्ही टी झालं, मग सी एस टी झालं, मग सी एस एम टी झालं. लार्जेस्ट railway झोन आहे नॉर्दर्न, जो दिल्लीला आहे, Delhi at Baroda house. Largest largest railway zone हा दिल्लीला आहे, दिल्ली ॲट बरोडा हाऊस. हा इस्टॅब्लिश झाला एकोणीसशे बावन्नला आणि तो किलोमीटर्समध्ये किती किलोमीटर्समध्ये फैललेला आहे? तर सहा हजार आठशे सात किलोमीटर्समध्ये आहे. आणि मेघालयमध्ये एकही railway लाईन नाही आहे.
मेघालयमध्ये एकही railway लाईन नाही आहे, तर तिथे आपल्याला बस किंवा बहुतेक विमानाची फॅसिलिटी असेल. फर्स्ट फिमेल railway मिनिस्टर आहे ममता बॅनर्जी, जी दोन हजार दोन ते दोन हजार चारपर्यंत तिने वर्क केलेलं आहे इंडियन railway साठी. आणि रिझर्वेशन पहिल्यांदा कुठल्या वर्षी झालं? तर अठराशे शहाऐंशीमध्ये. म्हणजे तिकीट रिझर्वेशन कधीपासून चालू झालं? तर अठराशे शहाऐंशीपासून चालू झालं. आणि फास्टेस्ट train आपल्या देशातली होती गतिमान एक्सप्रेस, जी एकशे साठ किलोमीटर पर आवरनी चालायची, दिल्ली टू आग्रा चालायची आणि त्याचं ऑपरेशनल स्पीड होती एकशे तीस किलोमीटर पर आवर. आणि आता आहे वंदे भारत, जी एकशे ऐंशी किलोमीटर पर आवरनी याची स्पीड आहे, पण ही ऑपरेशनल स्पीड आहे एकशे वीस किलोमीटर पर आवर. तर आपण ऑप्शनमध्ये चेक करायचं, जर गतिमान असेल तर गतिमानवर टिक करायचं आणि वंदे भारत ऑप्शनमध्ये असेल तर वंदे भारतला टिक करायचं. सध्याची फास्टेस्ट train वंदे भारत आहे, पण तिची ऑपरेशनल स्पीड आहे एकशे वीस किलोमीटर पर आवर आणि याची आहे ऑपरेशनल स्पीड एकशे तीस किलोमीटर पर आवर. तर चेक करायचं गतिमान एक्सप्रेस किंवा Vande Bharat express. Longest railway route आहे दिब्रुगड टू कन्याकुमारी. विवेक एक्सप्रेस हा कव्हर करते. म्हणजे लॉंगेस्ट railway कोणती आहे? विवेक एक्सप्रेस आहे. ती जगातली चौ ट्वेंटी फोर्थ नंबरची लॉंगेस्ट railway आहे आणि त्याचा नंबर आहे one five nine zero five आणि one five nine zero six. ही स्टार्ट केली होती एकशे पन्नासव्या विवेका स्वामी विवेकानंदच्या जयंतीच्या दिवशी दोन हजार तेराला. तर दोन हजार तेराला याची सुरुवात झाली एकशे पन्नासव्या विवेकानंदजीच्या वाढदिवसाला. आणि लॉंगेस्ट railway ब्रिज आहे बोगीबील ब्रिज, जो ब्रह्मपुत्रा नदीवर आहे आसाममध्ये. आणि इंडियाज फर्स्ट मेट्रो ती कोलकाता मेट्रो. ती इंडियाज फर्स्ट मेट्रो आहे कोलकाता मेट्रो. ही चोवीस ऑक्टोबरला एकोणीसशे चौऱ्याऐंशीला चालू झाली. ही सतरा स्टेशन्स कव्हर करते आणि ही एकच अशी कोलकाता मेट्रो जी आहे जी इंडियन railway च्या अंडरमध्ये येते, नाही तर बाकीच्या ज्या सगळ्या मेट्रोज आहेत ना, त्या गव्हर्मेंट स्टेट गव्हर्मेंटमध्ये येतात. आणि कोलकाता मेट्रो जी आहे ती एकच आहे जी इंडियन railway च्या अंडरमध्ये येते. आणि याचा फाउंडर आहे इलाथ वालफिल श्रीधरन, याला मेट्रोमॅन पण म्हणतात. आणि लॉंगेस्ट railway टनल आहे पीर पंजाल, टेन पॉईंट नाईन सिक्स किलोमीटर्सचा आहे हे. म्हणजे longest railway station railway tunnel लक्षात ठेवायचं, टेन पॉईंट नाईन सिक्स किलोमीटरचं पीर पंजालला आहे. एशियाचं सेकंड नंबरचं लॉंगेस्ट railway टनल आहे हे. आणि वर्ल्डचं पहिला नंबरचं आहे गोथार्ड बेस टनल. आणि इंजिनलेस railway, पहिली इंजिनलेस इंजिनलेस railway आहे train एटीन, ही दिल्ली टू वाराणसी चालली होती. आणि सेकंड इंजिनलेस train ही दिल्ली टू वैष्णोदेवी चालली होती.